जय श्रीराम.
जय श्रीराम.
मित्रांनो, समोर पाहताय माऊली शेठ आणि मनोजभाई हे आपले मित्र आहेत आणि यांच्याकडे आज अशा गाई विक्रीला आलेल्या आहेत. तर आपण मनोज डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फार्मवरील गायचे रेट जाणून घेणार आहोत. समोर पाहताय या अशा प्रकारच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, गाई खरेदी करू शकता. माऊली शेठ, मनोजभाईने पॅटीस खाल्ल्यामुळे त्यांचं नरड बंद झालंय.
बोला ना. घसा वाचलेला.
तर आज तुम्ही थोडीशी माहिती द्या आम्हाला. तर एक नंबरची गाय आहे, तिचा दर काय होईल आणि दुधाची क्षमता काय राहील?
बोला. आत्ता दहा अकरा लिटर दूध देते गाई दोन्ही टाईममध्ये.
हा,
पहिला जो वेलेली आहे, दूध काढायला शांत आहे. खाली हो, खाली गोर आहे.
दुधाची शंभर टक्के खात्री देत आहे. किती दूध आहे म्हणले?
आत्ता दहा ते अकरा लिटर दूध निघतंय दोन्ही वेळेचं.
किमतीच कसं होईल?
गाई बारा तेरा लिटर दूध देईन.
किमतीच कसं होईल?
तिची पासष्ट हजार रुपये सांगतो आपण, एकसष्ट हजार रुपयाला द्यायची आपल्याला, कमी जास्त करून.
एकसष्ट हजार. ही दोन नंबरची गाय.
या गाईला पण वेलेले चार दिवस झालेले आहे.
हा, दुधाची क्षमता
दुधाला आत्ता दहा लिटर चालते.
दहा लिटर चालती.
हो, दुसऱ्यांदा वेलेली.
दुधाची खात्री इथं चार टाइम पाच टाइम दुधाचं मोजमाप करून तुम्ही देणार.
हो, इथं काय दूध देईन आपल्या गोठ्यावरती ते आपण पिळून देणार.
त्यांच्या घरी गेल्यानंतर तो वैयक्तिक प्रश्न आला.
हो हो.
मित्रांनो, तुमच्या खुराकावर अवलंबून आहे. इथं तुम्हाला दोन टायमाचं चार टायमाचं दुधाचं मोजमाप करून गाय उपलब्ध होईल. तीन नंबरच्या गायचं काय सांगितलं माऊली शेठ?
ही गाय काल वेलेली लिलडीमध्ये.
हा,
या गाईची आपण पासष्ट हजार रुपये किंमत सांगतो, साठ हजार रुपयापर्यंत द्यायची आपल्याला.
साठ हजारात द्यायची.
हो, आता पाच लिटर एका टायमाला चेक निघतो तिला.
हा, चार नंबरच्या गायचं काय सांगताय?
या गाईला पंधरा दिवस टाईम आहे अजून व्यायला.
हा, किमतीच कसं होईल?
ही पहिला जुई व्यायला आता.
पहिलं रुई का?
हो, चार दाते.
किमतीच कसं होईल?
किमतीला पासष्ट हजार रुपये सांगतो आपण, साठ हजार रुपयापर्यंत द्यायची, कमी जास्त करून देऊ आपण तिला.
हा हा, ते पाच नंबरच्या गायचं
हे पाच नंबरच्या गायचे पण पासष्ट हजार रुपये किंमत आहे.
पासष्ट हजार किंमत आहे का?
हो, तिला आठ दहा व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून देऊ ना.
व्यवहारात बसल्यावर दाताला घ्या तर वेत किती होईल?
ही सहा दाते.
सहा हजार.
हो,
हा,
ही पहिला जुई आहे.
सहा नंबरचे पहिलं रुई का?
हो,
किमतीच कसं होईल हिचं?
या गाईचे पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगतो आपण,
व्यवहारात बसल्यावर पहिलं रुच आहे.
कमी जास्त करून देऊ आपण. हो, पहिला रुची.
पहिल्या रुचे दुधाची खात्री नसते, म्हणजे दुधाचा अंदाजे सांगू शकतो फक्त, परफेक्ट नाही.
अजून आठ दिवस वेळ आहे गायला व्यायला. हो, दुधाचा अंदाज. गाभण गायला फक्त आपल्याकडे सडा सडासाठी आणि अंगासाठी दोन गोष्टीला गॅरंटी आहे.
हा, ही सात नंबरची गाय
या गायला अजून आठ दिवस टाईम आहे व्यायला.
किमतीच कसं होईल?
सत्तर हजार रुपये.
किमतीच कसं होईल म्हणले हिचं
सत्तर हजार रुपये किंमत सांगतो आपण त्याची,
व्यवहारात बसल्यावर?
कमी जास्त करून देऊ आपण.
हा, त्यानंतरची आठ नंबरची
ही गाय तिसऱ्यांदा व्यायला आहे आता.
हम्म
हिला अजून व्यायला आठ ते दहा दिवस टाईम आहे.
किमतीच कसं होईल?
हिचे पासष्ट हजार रुपये किंमत सांगतो आपण, साठ हजार रुपयापर्यंत द्यायची आपण.
साठ हजारात देत आहे. दुधाची क्षमता
दुधाला याच्या अगोदरच्या वेताला चौदा लिटर पिळलेली आहे गाय.
ह्या त्याला पण तेवढं दूध त्याच्यापेक्षा जास्त दूध देऊ शकते, खाण्यापिण्यावर अवलंबून.
हां मित्रांनो, गाई खरेदी करायची असतील तुम्हाला तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. माऊली शेठ, आज किती आहेत सगळ्या?
आज आपल्याकडे दहा गाई आहेत सगळ्या, नऊ ते दहा गाई.
दहा गाई आहेत.
हो
वेलेल्या गाईचे दुधाची शंभर टक्के खात्री.
हो, इथं आपल्या गोठ्यावर पिळून देणार आपण, जेवढं दूध देते तेवढ्या दुधाची आपण खात्री देणार.
हा मित्रांनो,
आणि गाभण गाईला जे सडाची आणि अंगाची दोन गोष्टीची खात्री असते फक्त.
पण ते सडाची आणि अंगाची खात्री ती कशा प्रकारे असते, किती दिवसाची असते?
तिला जर बंद निघलं एकदमच सड पूर्ण, त्याच्यात एक पण धार नाही आली तरच त्याला आपली जबाबदारी.
हा, आता गाय खरेदी केली माऊली शेठ तुमच्याकडून आणि तिला महिनाभर टाइम आहे किंवा पंधरा दिवस टाइम असतो काही गायांना, तर अशा गायीचा जर सडाचा प्रॉब्लेम आला
त्या हो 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 हा असतो ना. त्या गाईला सड जर पूर्णपणे बंद निघलं तर त्याला आपली खात्री असते. पण काही गायींना काय प्रॉब्लेम होतो, कोणाचं लक्ष नसलं, काही सूज आली, मस्टर्ड झालं, त्याच्यात जर काही सडाला प्रॉब्लेम आला तर त्याला आपली काही जबाबदारी नसते.
म्हणजे आठ ते दहा दिवस तुम्ही गाय नेल्यानंतर खात्री देऊ शकता.
हो, येऊपर्यंत खात्री देणार आपण, पण पूर्णपणे बंद निघलं तर.
हा,
पण जर त्याला मस्टडीचा काही प्रॉब्लेम झाला, त्याच्यात दूध काही कमी जास्त निघलं तर त्याला खात्री नाही.
मस्टडीला खात्री नसती.
नाही, ती तर ती गेल्यानंतर होती, ती अचानक होती. त्याचं काय असतं, ती काय जुनं दुखणं नसतं काही.
हा हा, फक्त सडमुख असलं तरच खात्री राहते, मस्टडीजला खात्री नसते.
हो, सडमुख आणि अंग आलं तरच त्याला नाही.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारच्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीच्या गायी खरेदी करू शकता. मित्रांनो, आपण मनोज डेअरी फार्म वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर, मनोजभाई यांच्या फार्मवरील गायीचे दर जाणून घेतलेले आहे.
याच्यातच झाला ना फक्त.
त्यामुळे आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशा योग्य पद्धतीचे व्हिडिओ उपलब्ध होऊन जातील आणि खरेदीसाठी कसल्याही प्रकारची अडचण होणार नाही.
नाही, हिचे साडेसव्वीस सांगितले.